आणि जो एकदम यंग असेल, शिकलेला असेल, यंग पिढीच्या एकदा ताब्यात द्या.
एकनाथ शिंदे.
उद्धव आणि एकनाथ शिंदे दोघांमध्ये एक.
उद्धव शिवसेना ठाकरे यांचाच पाहिजे.
माझ्या मते एकनाथ शिंदे चांगले आहेत.
माझ्या मते तर उद्धव बाळासाहेब ठाकरेच.
ह्यातलं कोणी नसेल तरी चालेल आम्हाला.
गेल्या काही दिवसांपासून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आमदारांवरती अनेक आरोप होत आहेत. गोळीबाराचे असतील, शिवीगाळ असतील किंवा अधिकाऱ्यांना मारहाण केल्याचे अनेक आरोप होत आहेत. त्यामुळे पुढील निवडणुकीमध्ये जनता धडा शिकवेल असे विरोधक म्हणत आहेत. मात्र जनतेच्या मनात पुढील मुख्यमंत्री कोण आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत अनेक सहकारी आहेत, आपण त्यांच्याकडे पाहतोय. ताई, काय वाटतं, पुढचा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा कोण असेल? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील?
कोण असेल असं हे सांगता येत नाही, पण ह्यातलं कोणी नसेल तरी चालेल आम्हाला.
का अशी भूमिका काय आहे तुमची?
काय आता किती म्हणजे महाराष्ट्राचा ऱ्हास किती चाललाय तुम्ही बघितलं, सगळा आलेखच खाली आलेला आहे महाराष्ट्राचा. काय महाराष्ट्रामध्ये ह्या तुम्ही 4-5 वर्षामध्ये काय महाराष्ट्रात भरभराट झाली? काय नाही झाली. उलट दिवसेंदिवस महाराष्ट्र खाली होत चाललेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आता ह्यातला मुख्यमंत्री नको, अनदर कोणीतरी व्हावा आणि तो चांगला सांभाळावं हीच आमची.
नाही सांगू शकत, कोणाचं नाव नाही सांगू शकत. फक्त काय माहितीये का, जो येईल त्याने खरंच मनापासून आपले म्हणून काहीतरी केलं पाहिजे, हे स्वतःसाठी नाही, जनतेसाठी.
तुम्ही महिला आहात, तुम्हाला अनेक प्रॉब्लेम फेस करावे लागतात. मग महागाई.
नाही, ते तर कुठलेही असतील, कोणालाही करावं लागेल.
ते कोणतंही सरकार आलं तरी आम्हाला फेस करावं लागणारच आहे.
हा, असं
कोणतंही सरकार आलं तरी आम्हाला फेस करावं लागणारच आहे. पण ते महाराष्ट्राची भरभराट व्हावी म्हणून ह्या सगळ्यात व्यतिरिक्त कोणी चांगला माणूस हवा असं आमचं मत आहे.
जीवन आमचं सुकर व्हावं. किती महागाई वाढत चालली, सगळं म्हणजे ऱ्हासच होत चाललेलं आहे. पूर्वीचं काही राहिलेलंच नाही. पूर्वी म्हणजे मी पूर्वीपासूनची बोलते, कारण मी वयस्कर आहे म्हणून मी पूर्वीचं
नाही, खरं तर हा मुद्दा ज्येष्ठांनाच विचारलेला पाहिजे, कारण का त्यांनी काँग्रेसपासून जे मुख्यमंत्री पाहिलेत म्हणून.
हा, सगळं सगळं आणि तेव्हाची स्वस्ताई पण आम्ही बघितलेली आहे. म्हणून मला वाटतं की ह्या जनतेचा त्यांनी विचार करावा, त्यांच्या राहणीमानाचा विचार करावा. मी कोणाचंही नाव घेणार नाही अजिबात, पण खरोखर त्या म्हणतात तसं की असा माणूस यावा की आम्हाला जनतेला सुखसोयी व्यवस्थित मिळायला, शिक्षण व्यवस्थित मिळायला, सगळ्या गोष्टी बरोबर व्हायला पाहिजे.
जर का म्हणजे आताचा जो रेल्वे मंत्री सांगतात की म्हणजे ज्येष्ठांना कशाला पाहिजे, पहिल्यांदा 50% म्हणजे हा, मग ह्यांना तरी का पाहिजे?
स्वतःला सगळं पाहिजे.
आम्हाला ज्येष्ठांना नको म्हणतात की नाही, मग हे मिनिस्टर लोक का घेतात? त्यांनी पण त्यांच्या फॅसिलिटीज काढून घ्यायच्या ना, असं मला वाटतं.
यांची करोडोची संपत्ती आहे.
मग असा मुख्यमंत्री पाहिजे जो सर्व सगळ्यांना मदतीचा असेल.
मदतीचं असं नाही, पण त्यांनी कन्सिडरेशन करायला पाहिजे. ज्येष्ठ नागरिक आहे, तुम्ही रेल्वेची फॅसिलिटी काढायला झाली, काढून घेतली टोटली. समजा त्यांना धार्मिक यात्रा करायची असेल, कसं करणार? शक्य नाही. आणि बरं, आता इन्कमचा स्तर काय वाढत नाही आहे ना, इन्कमचा स्तर आहे तिथेच आहे, मग कसं होणार? हे पण बरोबर आहे ना, बरोबर नाही होत आहे.
चालेल.
उद्धव आणि एकनाथ शिंदे दोघांमध्ये एक, दोघांमध्ये एक.
दोघांमधले का असं दोघांमधली एक निवड का केली तुम्ही, का वाटतं?
निवड केली आहे आपल्या काय त्याचं नाव, एकनाथ शिंदेचा. परत आता परत टाईम आहे, कधी फिरला बिरला तर शिंदे येणार, हे उद्धव आहे. दोघ्यामध्ये कोण पसंत येईल तर नंतर बघूया, है ना.
महाराष्ट्राचं काम कोण करतंय?
मुख्यमंत्री.
हा, मग कोणी करतंय जास्त? म्हणजे कोणाच्या काळात चांगली कामं झाली? तुम्हाला फायदा कुठल्या मुख्यमंत्र्याच्या काळात झाला?
अजून कुठे फायदा कुठे मिळाला? नोकरी गेली, नोकरी होती, नोकरी गेली, आता बेकार माणूस. दुसरं काय?
तुम्ही काय सांगाल मुख्यमंत्र्यांना, तुम्ही काय सांगाल?
मुख्यमंत्री तो मला विचारणार काय बोलता तुम्ही, तर मग मनात येईल तो सांगतो सगळं, मनात तो येईल ते सांगते त्याला मुख्यमंत्रीला.
करोना काळात आम्ही पण कामं केले, ते उद्धव साहेबांनी कामं केलेत. करोना काळात लॉकडाऊनमध्ये एक नंबर काम केले, धारावी एक नंबर केले. त्या करोना काळामध्ये जे उद्धव साहेब स्वतः फिरलेत, आपण जे बोलतो की उद्धव साहेब घरात बसले घरात बसले, ही चुकीची गोष्ट आहे. उद्धव साहेब हे स्वतःहून बाहेर फिरत होते, सगळं करत होते, जेणेकरून वनिता समाजच्या बाजूला करोना सेंटरवर काय बोलतात ते कोविड सेंटर उघडले, त्यांनीच केलं. सगळी खाण्यापिण्याची व्यवस्था त्यांनीच केली. माझा भाऊ ॲडमिट होता, तिकडे मी जायचो यायचो बघायचो, नाही ना म्हणता आम्ही बघायचो उद्धव साहेबांना, फिरायचे ते. पण पुढील भविष्यकाळात मला माझ्या मते तर उद्धव बाळासाहेब ठाकरेच पाहिजे. बोलतात ना ते खोके सरकार नाही झाले, ते बोलतात ना कंटेनर सरकार झाले. ते कंटेनर सरकार म्हणजे तुम्हाला समजलं ना, भरून भरून पैसा जमला त्यांच्याकडे. शिवसैनिक ते असं ते नावाचा उल्लेख केला.
माझ्या मते एकनाथ शिंदे चांगले आहेत, चांगलं काम करतात.
का एकनाथ शिंदे का हवेत आणि आज माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे का नको?
नाही, कारण त्यांना अनुभव खूप आहे राजकारणाचा आणि ते तळागाळात त्यांनी वावरलेले आहेत, सामान्य माणसांशी संबंध आहे, त्यामुळे ते चांगले मुख्यमंत्री झालेले आहेत, काम चांगलं करतात.
पण आता जे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्यांच्या आमदारांवरती अनेक आरोप झाले, ते शिवीगाळ करतात, धक्काबुक्की करतात, मग तरी पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हवेत आपल्याला.
हा, ते काही गोष्टी ते सगळ्या पार्टीत आहेत, तसे बोलघेवडे नेते सगळ्या पार्टीमध्ये आहेत, त्यामुळे ते थोडं दुर्लक्ष करायला पाहिजे.
तर काय आहे, मला मी खरं सांगू, राजकारण आपलं एकदा पेशा नाही आहे. फक्त आता राजकारण घाणेरडं चाललं ना, त्याच्यामुळे माझं बोलतात हे सोडून अजून कोण वेगळा द्या, वेगळा वेगळा आला पाहिजे कोणतरी.
महाराष्ट्रातला नको,
महाराष्ट्रात पण वेगळा द्या अजून, जो तळागाळाला कार्यकर्ता असेल किंवा कोण असा असेल घराणेशाही किंवा खरोखर ज्याला कार्यकर्त्याची इच्छा असेल आणि जो एकदम यंग असेल, शिकलेला असेल, यंग पिढीच्या एकदा ताब्यात द्या हे सगळं राजकारण.
भूमिका का झाली अशी?
आता ते आपण कसं सांगणार? शेवटी शेवटी राजकारण आहे ते.
नाही, तुम्हाला असं का वाटतं?
माझं तर प्रामाणिक मत आहे, सगळ्यांनी निवृत्त व्हावं, सल्लागार म्हणून राहावं. आणि माझं मत आहे, वैयक्तिक, ज्याचं वय 45 जो सुशिक्षित आहे आणि राजकारण म्हणजे हे काय होतं, घराणेशाही नाही पाहिजे, असं आता निवडून द्यायचं लोकांनी. माझं प्रामाणिक मत, लोकांनी अशी व्यक्ती समोर आणा आता, बस एवढं सांगू शकतो राजकारणावर.
Eknath Shinde.
का एकनाथ शिंदे पाहिजे?
Is doing good work, not bad.
एक चांगलं काम करतात, पण त्यांच्या आमदारांवरती अनेक आरोप होत आहेत.
आरोप तर सगळेवर आहे, सगळेवर आहे ना. मग एक एक आलं की दुसरे गेले, पण हाय तर आरोप तर सगळेवर, काय ना काय आरोप तर आहेच ना.
महाराष्ट्राचा विकास होईल ते पुन्हा मुख्यमंत्री झाले तर?
होय.
उद्धव शिवसेना ठाकरे यांचाच पाहिजे, पण उद्धव साहेब नको, बिचारा देव माणूस आहे. यांच्यामध्ये या राजकारणातल्याला खराब नाही करायचं. मग राजकारणच खराब आहे, करप्शन आहेच आहे, मग त्यामुळे त्यांचं नाव का खराब करायचं? कोणाच नाही करू शकत. खालची जी पातळी आहे ना जी, ती एकदम खराब आहे. तर त्यात बिचारा देव माणसाला कशाला खराब करायचं?
पण आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत आणि ते
नाही, या बाबतीत आपण काय बोलू शकत नाही, कारण काय मी एक धंदेवाला आहे, <laughs> मग मी काय बोलू शकत नाही. माझ्या मनामध्ये नाही झालं. उद्धव साहेबांच्या मनामध्ये ऑलरेडी माणूस बसलेला आहे, कोणाला मुख्यमंत्री करायचं मी नाही सांगू शकत, पण त्यांच्या मनामध्ये माणूस आहे.
कोण आहे? तर महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री कोण पाहिजे या संदर्भात आपण जनतेची मतं जाणून घेतली. काहींनी उद्धव ठाकरेंचं नाव घेतलंय, तर काहींनी कोणच नको किंवा असा एखादा व्यक्ती आणा जो महाराष्ट्राचं खरंच भलं करेल, कारण का सध्या महाराष्ट्राचा ऱ्हास होत असल्याचं सुद्धा अनेक महिलांनी आपल्यासोबत बातचीत करताना सांगितलंय. त्यामुळे आगामी काळामधील जो मुख्यमंत्री असेल तो खरंच महाराष्ट्राचा विकास करणारा असावा, अशीच जी मतं जी आहेत ती जनतेने वर्तवली आहेत. कॅमेरा पर्सन अनिल शिंदेसह मी वैभव पाटील, मुंबई.